श्रीगोंद्यात पाचपुते विरोधक एकवटणार. अजितदादा पवार यांचा 29 ऑगस्टला श्रीगोंद्यात मेळावा. शेतकरी मेळाव्यास उपस्थित राहण्याचे नागवडे शेलार यांचे आवाहन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण तयारीने लढणार असून आमच्यात कोणतेही मतभेद नसून आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याचा निर्णय आम्ही सर्व नेते मंडळींनी घेतला असून शेतकरी मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी बोलताना केले. दिनांक 29 ऑगस्टला श्रीगोंदा येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा भव्य शेतकरी मेळावा होणार असून या मेळाव्याचे निमंत्रण देण्यासाठी बेलवंडी येथे बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी नागवडे बोलत होते. तर तालुक्याच्या विकासासाठी आम्ही सर्वांनी अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून इथून पुढील सर्व निवडणुका आम्ही एकत्रितपणे लढणार असून श्रीगोंदा येथील शेतकरी मेळाव्यासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी केले. यावेळी नागवडे कारखान्याचे राज्य पणन संघाचे अध्यक्ष दत्तात्रय पानसरे, संचालक सावता हिरवे, सरपंच ऋषिकेश शेलार, प्रवीण लबडे, उपसरपंच बाळासाहेब ढवळे, दिनेश इथापे, सुखदेव लाढाणे, विजय काळाने, गोपीचंद इथापे, सलीम शेख, सोपान हिरवे, युवराज पवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण तालुक्याच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा 29 तारखेला येत आहेत. त्या कार्यक्रमानिमित्त आपल्या तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी घनश्यामांना असतील, आदरणीय राजेंद्रदादा नागवडे असतील, आदरणीय राहुलदादा जगताप असतील, भगवान आबा पाचपुते असतील, दत्ताजी पानसरे, बाळासाहेबजी नाटा आणि मी, आम्ही सर्वजणांनी एकत्रित येऊन आज अजितदादांचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. सगळे गट तट विसरून एकत्रित येऊन खऱ्या अर्थाने एक दिशा देणारा नेता, शेतकऱ्यांचा नेता, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा नेता, हे आम्ही सर्वांनी अजितदादा हाच नेता खरा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि आपल्या ग्रामीण भागातला पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, हे जर कोण मिटवू शकतं तर आदरणीय अजितदादा मिटवू शकतात. म्हणून त्यासाठी आम्ही सर्वजण तरुण बांधवांना, शेतकरी बांधव भगिनींना या ठिकाणी आवाहन करतो की आपण त्या मेळाव्याला उपस्थित राहा. खरं तर लाडक्या बहिणीचा पैसेसुद्धा अर्थमंत्री असल्यामुळे दादा प्रत्येक वेळेस त्यांचे हप्ते वेळेवर देतात. तशाच पद्धतीचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं याच्यासाठी आपण शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं आवाहन त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलं. आता आमच्यातले गट तर आम्ही सगळे विसरून आदरणीय राजेंद्र दादा असतील, राहुलदादा असतील, घनश्यामांना असतील, भगवान आबा दत्ता पानसरे, आम्ही सर्वजण एका विचाराने अजितदादा यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय घेतलाय. तसाच निर्णय गावगावच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेऊन उद्याच्या 29 तारखेला सकाळी 10 वाजता मोहम्मदाबादच्या पटांगणावरती हजर राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार 29 तारखेला सकाळी 10 वाजता शेख महमदवाच्या पटांगणामध्ये भव्य शेतकरी मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या तालुक्यातील घोडच्या पाण्यासंदर्भात असेल, कुकडीच्या पाण्यासंदर्भात असेल, डिंबे धरणाच्या बोगद्याच्या संदर्भामध्ये असेल, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय असेल, त्याच पद्धतीनं तालुक्यातील विविध प्रश्नावरती त्या ठिकाणी दादांच्या समोर प्रश्न मांडण्यासाठी आणि आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न दादांच्या माध्यमातून सोडून घेण्यासाठी आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य माणसांनी, शेतकऱ्यांनी, तरुण वर्गांनी 29 तारखेला सकाळी 10 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहताल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.